नमस्कार मित्रांनो, काही स्वतःला अतिसभ्य समजणाऱ्या लोकांना आमचे व्हिडिओ अजिबात आवडत नाहीत. अशा सभ्य लोकांनी आमचे व्हिडिओ अजिबात पाहू नयेत. मित्रांनो, आमच्या व्हिडिओचे विषय हटके असतात, परंतु जगात जे घडतं किंवा जगात जे असतं तेच आम्ही सांगतो. आमची माहिती ही पूर्ण शास्त्रीय दृष्टिकोनातून असते. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजकालच्या पोरांना पूर्वीसारखी फक्त सडपातळ फिगरवाली बाई हवी असं राहिलेलं नाही. आता अनेक पोरांना जाड्या बायका जास्त आकर्षित करतात. म्हणायचं कारण फक्त शरीर नाही, तर त्या बाईचा आत्मविश्वास, तिचं थोडं जास्त वजन असलं पण प्रेमळ वागणं हेही त्यांना भावतं. अशा बायका उबदार असतात, त्यांच्यात माया असते, त्या हसतात मनापासून आणि प्रेम करतात ओतून. पोरांना वाटतं हिच्या अंगात एक वेगळी जिवंतपणा आहे, ती स्वतःला लाजत नाही, उलट जगाला आपल्यासारखं स्वीकारायला शिकवते. खरं पाहिलं तर काही पोरांना जाड बायका जास्त नैसर्गिक वाटतात. त्यांचं शरीर मऊसूत असतं, जवळ घेतल्यावर उबदार वाटतं. त्या फिगरच्या मागे न लागता प्रेमाच्या मागे लागतात. पोरांना वाटतं ही बाई फक्त दिखावा नाही करत, ती खरंच आपलेपण देऊ शकते. शारीरिक संबंधात अशा बायका जास्त आकर्षक असतात. त्या लाजून न बसता आपल्या भावना सहजपणे मांडतात, म्हणूनच त्या नात्यात जास्त रंग भरतात. काही पोरांना वाटतं सडपातळ मुली कधीकधी बर्फासारख्या असतात, पण जाड्या बायका अंगाखांद्यावर प्रेम करतात. अशा बायका चवीनं जेवतात, मोकळेपणानं बोलतात आणि स्वतःचं मन उघडं करून टाकतात. त्या जवळ घेतल्यावर तो स्पर्श प्रेमळ वाटतो. उगाच उगाच नाही वाटत की फक्त आपल्या शरीराचा विचार आहे. कधी कधी जाड्या बायका स्वतःवर टीका ऐकून मोठ्या झालेल्या असतात, त्यामुळे त्या दुसऱ्याच्या भावनांना जास्त समजून घेतात. त्या जास्त समजूतदार असतात. त्या फक्त शरीरासाठी नाही तर नात्यांसाठी जवळ येतात. काही काही पोरं सांगतात जाड्या बायका फारच इमोशनल सपोर्ट देतात, म्हणजे शारीरिक जवळीक फक्त अंगावर नाही तर मनावर सुद्धा उमटते. या बायकांचं हास्य, त्यांचा तो थोडा भरलेला देह आणि प्रेम करण्याची कला, या सगळ्या गोष्टी पोरांचं मन जिंकतात. तुमचं लक्ष असेल तर तुम्हाला लक्षात येईल, सोशल मीडियावरही आता जाड्या बायकांचा आत्मविश्वास वाढलाय. त्या स्वतःला छान ठेवतात, स्वतःवर प्रेम करतात आणि इतरांनाही प्रेम कसं करायचं हे शिकवतात. पोरांना असं वाटतं ही बाई जर स्वतःवर प्रेम करते तर ती आपल्यावरही किती प्रेम करेल. शेवटी जाड बाई आहे की बारीक हे दुय्यम ठरतं. महत्त्वाचं असतं की ती तुमच्यासोबत किती खरी आहे. म्हणूनच आजकालच्या पोरांना जाड्या बायका जास्त भावतात, कारण त्या फिगरपेक्षा भावना देतात आणि नात्यातील खरी ऊब त्यांच्याकडेच असती. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.